अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रामध्ये केलेले कोणतेही कार्य हे नेहमी शुभ असते. हिंदू धर्मग्रंथानुसार कोणतेही शुभ कार्य जसे की गृहप्रवेश, मुंज, नवीन व्यवसायाची सुरुवात, गुंतवणूक, सोने खरेदी करणं, संपत्ती आणि एखादी विशेष योजना सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र योग फार शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र योग प्रत्येक महिन्याला येतो, मात्र गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्राचा जो संयोग जुळून येतो त्याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणतात. 2024 मधील शेवटचा गुरुपुष्यामृत योग नक्षत्र 21 नोव्हेंबर 2024 रोजी सूर्योदयापासून ते दुपारी 3 वाजून 56 मिनिटांपर्यंत असणार आहे. गुरुग्रह आणि पुष्य नक्षत्र धनसमृद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे या दोघांच्या संयोगातून जुळून येणारा हा योग फार शुभ असतो. यावर देवी लक्ष्मी, शनिदेव आणि बृहस्पतीची कृपा असते. त्यामुळे या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या सोन्यामुळे तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि ते सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. गुरुवारचा हा दिवस भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे, तर पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणूनच गुरु पुष्यामृत योगावरती लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना केली जाते. तसेच आपला गुरुग्रह बलवान व्हावा यासाठी आपल्या गुरूंची देखील सेवा करावी. तसेच या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये 21 नोव्हेंबर 2024 रोजी आलेल्या वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती एक सुपारीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामांमध्ये यश प्राप्ती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि तुमच्या घरामध्ये असलेली दरिद्री, गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, त्या सुपारीचं तुम्हाला नंतर काय करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती केलेल्या कोणत्याही कार्याची सुरुवात ही शुभ मानली जाते. त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. म्हणूनच हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं म्हणून करायचा आहे. कारण तुम्ही जर खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नसेल, कोणत्याही नवीन कार्याची जर तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये नेहमी तुम्हाला अपयशच येत असेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची प्रगती होत नसेल, आर्थिक भरभराट तुमची होत नसेल, सतत तुम्हाला नुकसान सहन करावे लागत असेल, तर गुरुपुष्यामृत योगावरती हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्ही करून बघा. तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश नक्कीच मिळेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरात असलेली नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या प्रगतीचे मार्ग देखील खुले होतील.
तर हा उपाय करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आंघोळ वगैरे झाली की सगळ्यात अगोदर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. अशा मंगलमय वातावरणामध्ये काही विशिष्ट तिथीला केलेले उपाय हे अतिशय प्रभावी आणि शीघ्र फलदायी असतात. असा हा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती सूर्योदयापासून ते दुपारी 3:56 पर्यंतच करायचा आहे, कारण त्या काळामध्ये केलेले उपायच तुम्हाला लाभदायक ठरू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी कुठेही किडलेली, खराब झालेली किंवा अगोदर कोणत्याही उपायासाठी वापरलेली ही सुपारी नसावी. चांगली सुपारी पाहूनच किंवा नवीन खरेदी करूनच ही सुपारी तुम्हाला आणायची आहे. सुपारी आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती उपायासाठी वापरायची आहे. गुरुपुष्यामृत नक्षत्र हे इतकं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता देखील या नक्षत्राची पूजा करत असतात. म्हणूनच सुपारीचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे, कारण हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष असे महत्त्व दिले गेलेलं आहे. पानासोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. श्री गणेशांना सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरले जातं. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर केला जातो. सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनामध्ये आपल्या वाढ होऊ शकते, त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. तर आपल्याला चांगली पाहून सुपारी घ्यायची आहे आणि ही सुपारीसोबतच आपल्याला 2 जोड विड्याची पानं देखील या पूजेमध्ये घ्यायची आहेत. या उपायासाठी बघा तुम्हाला 2 विड्याची पानं लागणार आहेत. जी सुपारी आपण घेतलेली आहे ती सुपारी आपल्याला देवघरासमोर एका ताम्हणामध्ये ठेवायची आहे. उपाय करण्या अगोदर देवघरातील दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीनेच करत असतो. शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी जेव्हा कधी सेवा कराल तेव्हा गाईचंच तूप वापरावं. धूप अगरबत्ती लावून घ्यावी. जी सुपारी आपण ताम्हणामध्ये ठेवलेली आहे सगळ्यात आधी त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यासोबतच तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि पळीने सगळ्यात अगोदर तुम्हाला पाण्याने, पुन्हा दुधाने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा गळतीचा देखील तुम्ही वापर करू शकता. हा अभिषेक करत असताना स्तोत्र मंत्र हे सुरू असायलाच हवेत. हा अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्ताचे पठण करू शकता. श्री सुक्त तुम्हाला नित्यसेवे स्तोत्राच्या स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये नक्की मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण देखील केलं तरीसुद्धा चालेल. अभिषेकाचं जे पाणी थोडं थोडं येईल ते प्रत्येकाने कुटुंबातील सर्वांनी सर्व सदस्यांनी थोडंसं प्यायचं आहे आणि उर्वरित पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. अभिषेक करून झाल्यानंतर सुपारीला स्वच्छ धुवून कोरडं पुसून करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका छोट्याशा चौरंगावरती किंवा पाटावरती 2 जोड विड्याची पानं तुम्हाला ठेवायची आहेत. त्यावरती थोडे अखंड तांदूळ, ज्याला आपण अक्षता म्हणतो, ते ठेवायचे आहेत.
हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. अखंड तांदूळच या उपायासाठी आपल्याला वापरायचे आहेत, कारण लक्ष्मी जी आहे ती तांदूळावरती विराजमान असते. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये. तांदळावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावरती आपण सुपारीचा अभिषेक केला, ती सुपारी स्थापित करायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून एक फूल अर्पण करायचं आहे. आता हा छोटासा चौरंग किंवा प्लेट ज्यावरती तुम्ही ही सुपारी ठेवलेली आहे ती तिथून तुम्हाला उचलायची आहे आणि देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवाऱ्यामध्ये असेल तिथे ही सुपारी तुम्हाला तांबणामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हात जोडून देवीसमोर अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम यूट्यूबवरती सहजपणे मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती देखील सर्च करू शकता. पण ज्यावेळेस तुमच्या मुखातून महालक्ष्मी अष्टकम पठण होतं तेव्हा ती सेवा जास्त प्रभावी ठरते. पण आता लिहिता वाचता येत असेल तर ठीक आहे, पण ज्या लोकांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी श्रवण करून देखील ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. व्यंकटेश स्तोत्र देखील बऱ्याच जणांना पठण करता येत नाही. व्यंकटेश स्तोत्र देखील तुम्ही श्रवण करत ही सेवा करू शकता. अशा प्रकारे ही लक्ष्मीनारायणाची सेवा आपल्याला करायची आहे. गुरुपुष्यामृताच्या दिवशी दिवसभर रात्रभर ती सुपारी जी आहे ती आपल्याला देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीसमोर तशीच त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की ती सुपारी आपल्याला तिथून उचलायची आहे आणि एक लाल रंगाचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. सुपारी खाली ठेवलेले जे तांदूळ आहेत त्यातले आपल्याला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते देखील बघा या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत आणि याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे. उरलेले जे तांदूळ आहेत ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचे. आता ही जी पोटली आपण बनवलेली आहे ती तुम्हाला बघा जेव्हा कधी कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जात असाल तेव्हा ती तुम्हाला सोबतच घेऊन जायचं आहे. असं केल्याने तुम्हाला त्या कार्यामध्ये यश हे नक्कीच मिळतं. दरवेळेस ती जी सुपारी आहे ती तुम्ही जिथं तुमचा पैसा सोनं नाणे वगैरे ठेवता त्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं की माझं हे महत्त्वाचं काम आहे, हे पूर्ण व्हायलाच हवं, त्यावेळेस ही सुपारी तुम्हाला सोबतच घेऊन जायची आहे. मग ते तुमचं व्यावसायिक विषयक काम असेल, एखादं महत्त्वाचं काम असेल किंवा घर प्रॉपर्टी विषयक असेल किंवा तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला वगैरे जात असाल तेव्हा त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला हे घेऊनच जायचं आहे. ज्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, सतत अपयश येतं किंवा निराशाच पदरी पडते, अशा ठिकाणी देखील तुम्हाला ही सुपारी अवश्य घेऊन जायची आहे. तसंच ही सुपारी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे धनासंबंधीच्या सर्व समस्या नष्ट होतात. गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय केल्याने ही सुपारी धनाला आकर्षित करते असं म्हटलं जातं. घरामध्ये पैसा टिकून राहतो, घरात सुख समृद्धी येते. असा हा प्रभावी उपाय वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती नक्की तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.